सुनील तटकरे व अनंत गीते यांची खो-खोची पद्धत आता बंद होणार असून रायगडमध्ये वंचितचा उमेदवार खासदार होईल, अशी माहिती शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडी जिल्हा युवक अध्यक्ष Amit Gaikwad यांनी पालीत दिली. तसेच इतरही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले.
जय भीम, जय शिवराय. मी Amit Gaikwad, वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा युवक अध्यक्ष. तुम्हा सर्वांना आज सांगताना आनंद होत आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कुमुदिनीताई चव्हाण यांना रायगड जिल्ह्याची लोकसभेची उमेदवारी आदरणीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. बाळासाहेबांनी रायगड लोकसभेमध्ये जो उमेदवार दिलेला आहे चव्हाणताईंच्या माध्यमातून, तो अत्यंत लोकप्रिय आहे, घराघरापर्यंत पोहोचलेला आहे, लोकांच्या मनापर्यंत पोहोचलेला उमेदवार आहे. गेली अनेक वर्ष ते सामाजिक कार्य करत आहेत, राजकीय कार्य काम करत आहेत, लोकांच्या शैक्षणिक बाबतीत त्या एका संस्थेचे अध्यक्ष आहेत, अनेक PhD करत आहेत, आदिवासींवरती PhD करत आहेत, शेतकऱ्यांवरती PhD करत आहेत. इतका अत्यंत हुशार उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा एकंदरीत महाराष्ट्रात वाढणारा पाठिंबा लक्षात घेता रायगड जिल्ह्यात देखील त्या पद्धतीने जोर धरलेला आहे. आतली अंतर्गत गोष्ट सांगायची झाली तर रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या 3 विधानसभा, मी आता या ठिकाणी त्यांचं नाव सांगत नाही, पण 3 विधानसभेमध्ये असलेले आमदार हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे पाठिंबा देण्यासाठी इच्छुक आहेत आणि ते वारंवार बैठका करण्यासाठी तयार आहेत. आम्ही लवकरच त्यांच्याशी बैठक करून त्यांचा पाठिंबा आम्ही मिळवणार आहोत. याशिवाय आताच नुकताच मराठा समाजाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीला रायगड जिल्ह्यात पत्रक आलेलं आहे पाठिंब्याचं. कोळी समाजाचं पत्रक या ठिकाणी मिळत आहे, बेलदार समाजाचं पत्रक या ठिकाणी मिळत आहे. रायगड जिल्ह्यात असणारा 2,70,000 बौद्ध समाज एक मोठी कुमुदिनीताईंना मतदान करणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की या वेळेला तटकरे किंवा गीते खासदार होतील असं नाही, कारण की वारंवार कधी तटकरे तर कधी गीते ही यांची जी काही खो खो खेळत आहेत किंवा त्यांची आळीपाळीची जी पद्धत आहे ती या ठिकाणी जनता संपुष्टात आणणार आहे. आणि यावेळेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कुमुदिनीताई या भरघोस मतांनी रायगडच्या खासदार होणार आहेत हे या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.